Mundhwa जमीन घोटाळा प्रकरणी असलेल्या मुख्य आरोपीला म्हणजेच शीतल तेजवानीला तिच्या राहत्या घरी आणलेलं आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात असलेल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये ती राहत होती आणि पुढची जी झाडाझडती आहे तिच्या घराची ती इथे होणार आहे. खरं तर ही छापेमारी यासाठी पोलिसांकडनं केली जात आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की इतर जे काही तिचे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस आहेत त्याच्यामधनं काही अधिकची माहिती मिळते का किंवा इतर काही डॉक्युमेंट्स मिळत आहेत का, अशा प्रकारची माहिती ही मिळेल का अशी शंका खरं तर इथे व्यक्त केली जाते. याचसाठी ही छापेमारी इकडे करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काही क्षणापूर्वीच इथे शीतल तेजवानीला आर्थिक गुन्हे शाखेने आणलेलं आहे. काल जवळपास संध्याकाळच्या सुमारास न्यायालयाने शीतल तेजवानी हिला 8 दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावली आहे. 11 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत शीतल तेजवानी ही असणार आहे आणि काल पोलीस कोठडी मिळाल्यानंतरच लगेच आज आर्थिक गुन्हे शाखेने तिच्या राहत्या घरी येत छापेमारी केलेली आहे आणि या छापेमारीमध्ये नेमकं काय काय पोलिसांच्या हाती लागतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं तर यामध्ये इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस ज्याच्यामधनं ही माहिती मिळू शकते की शीतल तेजवानी नेमकं कोणाकोणाच्या संपर्कात होती. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे की इतर काही दस्तावेज किंवा इतर काही कागद तिथे कागदपत्र आढळून येतात का, ज्याच्यामध्ये अजून कुठल्या पॉवर ऑफ अटर्नीचे काही घोळ समोर येतात का, असे अनेक प्रश्न खरं तर इथे उपस्थित होतात. या सगळ्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळण्यासाठी खरं तर आज ही छापेमारी आर्थिक गुन्हे शाखेकडनं करण्यात येत आहे. अद्यापही जे सह आरोपी आहे यामध्ये दिग्विजय पाटील, त्याची चौकशी झालेली नाही आहे. दोनदाच झाले, पण त्यानंतर तो बहारेनला गेलेला आहे आणि ते तिकडनं आल्यानंतर तो येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यासोबतच या सगळ्या प्रकरणामध्ये अद्यापही पार्थ पवारांचं नाव कुठेही आलेलं नाही. यामध्ये येण्याची शक्यता अनेकांनी वर्तवलेली होती किंवा अनेक जण म्हणत होते किंवा प्रश्न विचारत होते महार वतनदार लोक की यामध्ये पार्थ पवारांचे नाव का नाही आहे, कारण त्याच्यामध्ये अमेडिया कंपनीचे 99% भागीदारी हे पार्थ पवार आहे. तर आता या सगळ्यामध्ये नेमकं या 8 दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं या छापेमारीनंतर काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.